आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे काला चण्याची भाजी किंवा गावरान हरभऱ्याची भाजी. तर चला साहित्य आणि कृती बघूया. मी एक मोठी बाउलभर गावरान चणे घेतलेले आहे आणि ते चांगले स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर तर चणे शिजवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे दोन तेजपत्र घेतलेले आहे, पाच काळी मिरी घेतलेली आहे, दोन किंवा तीन लवंग घ्यायचे आहे, एक इंचपर्यंत दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी मिरची आणि एक इंचपर्यंत अद्रक आणि अर्धा टेबलस्पून लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे खडे मसाले आपल्याला नंतर आपण काढूनही घेऊ शकतो, कारण दाताखाली आले तर काहींना आवडत नाही. आणि त्यानंतर आणखी मसालेसुद्धा घेतलेले आहे आणि ग्रेव्हीसाठी सुद्धा आपल्याला पावडर मसाले लागणार आहे. त्यासाठी इथे घेतलेले आहे एक टेबलस्पून धना पावडर आणि एक टीस्पून जिरे, सा अख्खे जिरे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी मटण मसाला घालणार आहे, अर्धा चमचा आपल्या क्वांटिटीनुसार घालावा आणि एक चमचा कसुरी मेथी, त्यानंतर अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट आणि कश्मीरी लाल तिखट आवडीनुसार आपल्याला घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि साधं मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे. चणे आपण धुवून घेऊया, म्हणजे ह्यावरचा आलेला फेस हा आपल्याला काढून घेता येईल. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी आपण चणे शिजवून घेऊया. त्यासाठी गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि हे पूर्ण चणे मी इथे घातलेले आहे. त्यातलं आपल्याला धुवून घ्यायचं पुन्हा असं की त्याच्यावर जो आलेला फेस असतो त्यामुळे त्याचा अगदी स्मेल कडवट येतो किंवा खायलासुद्धा कडवट लागू शकतात. आणि हे आपण आता हे सगळे हे खडे मसाले घेतले, हे आपल्याला इथे टाकायचे आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे शिजताना. आणि मग आपण याच्यात तीन चार किंवा आपल्या कुकरप्रमाणे किती शिट्या होतात त्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे छान असे मऊ शिजले पाहिजे, पण ते जास्त फुटायलाही नको. तर मी इथे शिट्ट्या करून घेते आहे. पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर आता आपण बघूयात आपले चणे किती शिजलेले आहेत ते. तर आता हा खडा मसाला आपण काढून घेऊया. मी मोजूनच घातलेला आहे खडा मसाला, त्यामुळे आपल्याला ते मोजूनच आपल्याला तो काढता येईल, म्हणजे दाताखालीसुद्धा येणार नाही. जर आवडत असेल तर आपण तसंही ठेवू शकतो, पण मी हे खडे मसाले काढून घेतलेले आहे. आणि आपल्याला थोडेसे इथे ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी थोडंसं चमच्याने किंवा स्मॅशरने आपल्याला हे चणे कुस्करून घ्यायचे आहे, किंवा जर मिक्सरला पण थोडेसे दोन तीन चमच्याच्या आपल्याला पेस्ट करून घेतली तर तसंही चालतं, त्यामुळे ग्रेव्ही घट्ट व्हायला मदत होते. त्यानंतर आणखी पुढची स्टेप, ग्रेव्हीसाठी मी इथे घेतलेला आहे दोन छोटे छोटे टमाटे घेतलेले आहे, आपल्याला ते मिक्सरला काढून घ्यायचे आहे आणि दोन छोटे कांदे घेतलेले आहे आणि अद्रक आपल्याला ह्या ह्यामध्ये पेस्ट करून घ्यायचे आहे पाणी न घालता.
जर आपल्याला कांदा टोमॅटोची पेस्ट घालायची नसेल तर कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक कट करून घ्यायला लागतो, म्हणजे त्याची चव छान येते. आता सर्वात आधी आपण फोडणी करूया. हे आपली दोन्ही तयार झालेलं आहे आणि गॅस मिडियम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथं आता थोडंसं तेल जास्त घालायचं आहे, म्हणजे थोडीशी आपल्याला चमचमीत भाजी करायची आहे. सर्वात आधी आपण इथे जिरे घातलेले आहे तेल गरम झाल्यानंतर आणि ते चांगले फुललेले आहे. त्यानंतर आपण इथे कांद्याची मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे, पण त्याची पेस्ट तयार केलेली नाही, अगदी असं दरदर ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याचीही चव वेगळी येते. आणि हा छान असा गोल्डन होईपर्यंत आपण परतून घेऊया. त्यानंतर टोमॅटोची प्युरीसुद्धा मी त्यामध्येच घातली होती, त्यालाही तेल चांगलं सुटलेलं आहे. आणि सर्व पावडर फॉर्मचे जे मसाले आपण घेतलेले आहे ते इथे आपल्याला घालायचे आहे. फक्त आपल्याला मटण मसाला किंवा जो गोडा मसाला किंवा गरम मसाला जो आपण घेऊ तो आपल्याला फक्त उकळी आल्यानंतर टाकायचा आहे. इथे आपण सर्व पावडर मठ मसाले टाकलेले आहे आणि काळं मीठ आपल्याला जरूर घालायचं आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता हे छान परतण्यासाठी आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. सर्व मसाले आपण छान असे तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. मसाले घातल्यानंतर थोडंसं अर्धी वाटी किंवा एक वाटी पाणी घालायचं, म्हणजे ते छान शिजतात आणि जळतसुद्धा नाहीत. आता हे आपण इथून शिजवून घेतलेले हे चणे आहेत ते घातलेले आहे आणि इथे पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी मी गरम करूनच ठेवलेलं होतं, तर आपल्याला किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे तेवढं पाणी इथे घालायचं आहे. आणि वरून आता आपण इथे काळं मीठ घातलेलं आहे आणि साधं मीठसुद्धा घातलेलं आहे, आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. आणि चांगलं ढवळून घेऊया. आणि त्याला आता शिजलेलं आहे तरी पण आपल्याला त्याला मोठ्या गॅसवर एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहे चांगल्या दणदण, म्हणजे त्याचा छान असा सर्व मसाल्यांचा आरोमा भाजीत उतरेल. ग्रेव्हीला मी मीडियम फ्लेमवर पाच सहा मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. छान अशा उकळ्या आलेल्या आहेत त्याला आता. आणि त्यानंतर आपल्याला याला पाच सात मिनटं आणखी अगदी गॅस मंद करून आपल्याला ते चांगल्यापैकी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण मीठ किती आपल्याला ॲड करायचं किंवा तिखट कमी झाले असेल तर आपण इथे घालू शकतो. थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आणि आपल्याला नंतर आता ही चांगली उकळी आलेली आहे, म्हणजे आता आपल्याला इथे आपण जो गोडा मसाला किंवा जो आवडीचा मसाला घेतलेला आहे तो मी इथे घेतलेला आहे. आणि हा मीठ मसाला आहे, स्ट्रॉंग आहे म्हणून मी अगदी थोडासा घातलेला आहे, अर्धा चमचा, तरी आपण आपल्या आवश्यकतेनुसार घालायचा आहे. आपण नेहमी काळ्या चण्याची भाजी केली तर सहसा आपण गोडा मसाला किंवा गरम मसाला वापरतो, पण मी ह्या वेळेस मटण मसाला घातलेला आहे आणि त्याचीही चवसुद्धा खूप छान येणार आहे. आपल्याला नॉनव्हेजचा पर्याय म्हणून अशी भाजी आपण करू शकतो. तर आता हे मस्तपैकी उकळत आहे, गॅस मंद केलेला आहे आणि मंद गॅसवर आपल्याला पुन्हा पाच सात मिनटं उकळी घ्यायची आहे. थोडंसं अर्धवट आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून छान असा अरोमा आतमध्येच राहील.
आता बघा सहा ते सात मिनटं छान असं उकळलेलं आहे आणि भाजीवर मस्तपैकी छान अशी तरीही आलेली आहे आपली. आता आपण याला वरून तडका देऊया. आवडीप्रमाणे तडका द्यायचा आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर नका देऊ. आता मी इथे दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे घातले आणि आपला तो राहिलेला ओवा होता तो इथे घातलेला आहे आणि अगदी थोडासा दोन चिमूटभर हिंग घातलेला आहे. आणि आपल्याला दोन मिरची घ्यायची आहे, ती मध्येच कट करून घ्यायची आहे. आणि हा गरम गरम तडका छान असा या भाजीवर आपण इथे घातलेला आहे. यामुळे अगदी छान असा खमंग फोडणी बसते. चण्यामुळे पोटाला त्रास होऊ नये म्हणून मी इथे ओवा घातलेला आहे. ओवा जरूर घाला, त्याने चवही छान येते आणि पोटाला त्राससुद्धा होत नाही. तर आणि आवडीनुसार आपण इथे कोथिंबीर घालूया. आणि ही बघा आपली झटपट अशी काल्या चण्याची भाजी किंवा ग्रेव्ही तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर कम कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि जास्त आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.